हिंदू तन मन, हिंदू जीवन.
5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी आपण ज्यांना गुरु मानलंय किंवा ज्या एका व्यक्तीचा आपलं जीवन आकारण्यात खूप मोठा सहभाग आहे, अशा व्यक्तीला आपण आजच्या दिवशी वंदन करतो. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा गुरु आहे आणि तो म्हणजे दुसरा काही नसून आपल्या भारत मातेचा आणि अखंड भारताचा भगवा झेंडा. याबाबत ते काय म्हणाले ते पाहूया.
आपला गुरु कोण आहे? आपला गुरु आहे भगवा ध्वज, भगवी पताका ही आपला गुरु आहे. आणि म्हणून ह्या परमपवित्र भगव्या ध्वजाला देखील आज या निमित्ताने मी वंदन करतो, कारण हा भगवा ध्वज छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा भगवा ध्वज प्रभू श्रीरामांचा आहे, हा भगवा ध्वज प्रभू श्रीकृष्णाचा आहे आणि हा भगवा ध्वज भारत मातेचा, अखंड भारताचा ध्वज आहे. आणि म्हणून या गुरुला या निमित्ताने मी खऱ्या अर्थानं नमन करतो.